कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जी जाहिरात आलेली होती त्याबद्दल आपण एक शॉर्ट नोटीसद्वारे एक व्हिडिओ बनवलेला होता. याची सविस्तर जाहिरात सु आलेली आहे आणि जे अर्ज प्रक्रिया आहे फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे. तो फॉर्म तुम्हाला कसा भरायचा हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर सर्व डिटेल्स जे आहे ते मी यामध्ये सांगणार आहे. यामध्ये अगदी दहावी पासवरून पदे आहेत. मी तर पाहिलं तर एस एस सी जर तुम्ही असाल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर साफसफाई कर्म कर्मचारी असेल, लिपिक असेल, त्याचबरोबर चौकीदार हे पद आहे, माळी हे पद आहे, शिपाई हे पद आहे, असे वेगवेगळ्या एकूण बारा जी पदे आहेत त्या बारा पदांसाठी ही भरती निघालेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण डिटेल्स पाहणार आहोत. तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय हवी आहे, त्याचबरोबर याच्यासाठी अभ्यासक्रम कसा असणार आहे, परीक्षा तुमची कशी असणार आहे, परीक्षा फी किती आहे, महत्त्वाच्या तारखा, सर्व डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आता या पदासाठी जर अर्ज करायचा असेल तर तुम्हाला यासाठी ही जी वेबसाईट दिसत आहे, वेबसाईट आहे, दोन वेबसाईट आहेत, दोन्ही कोणत्याही एका वेबसाईटवर तुम्ही अर्ज करू शकता. याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन आणि याची पी डी एफ हवी असेल तर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व लिंक दिलेले आहेत. वीस तारखेपासून फॉर्म भरायला चालू झालेला आहेत. अगदी दोन एप्रिलपर्यंत तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी कालावधी आहे. हे जे फॉर्म आहे तो तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. ठीक आहे, इथे डिटेल्स सुद्धा दिलेले आहे तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे. या ठिकाणी फॉर्मची फी जर बघितली, परीक्षा फी जर बघितली तर तुम्ही वरिष्ठ जी पदे आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. वरिष्ठ कोणकोणती पदे आहेत आणि कनिष्ठ कोणती पदे आहेत. त्यासाठी एक हजार प्लस एकशे ऐंशी रुपये जी एस टीसह तुम्हाला परीक्षा फी भरायची आणि कनिष्ठ पदांसाठी नऊशे प्लस एकशे बासष्ट रुपये फी भरायची आहे. आता मागासवर्गीयांसाठी आठशे प्लस एकशे चव्वेचाळीस आणि मागासवर्गीय कनिष्ठ पदांकरता सातशे प्लस एकशे सव्वीस एवढी फी भरायची आहे. आता ही फरी फी थोडीशी जास्त आहे. यामध्ये काही अटी दिलेल्या आहेत. तर तुम्ही पाहिलं तर यामध्ये तुमची परीक्षा जी आहे ती ठाणे, मुंबई किंवा आसपासच्या जिल्ह्यातील केंद्रावर घेण्यात येणे. यामध्ये तुमची निवड प्रक्रिया जी असणार आहे यामध्ये जी वरिष्ठ पदे आहेत जशी उपअभियंता, शाखा अभियंता, कनिष्ठ अभियंता, निरीक्षक, सुपरवायझर, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक यासाठी इंटरव्ह्यू नसणार आहे. त्यासाठी दोनशे गुणांसाठी परीक्षा होणार आहे ऑनलाईन पद्धतीने. आणि ज्या पदांसाठी लेखी आणि व्यावसायिक चाचणी आहे यासाठी एकशे वीस गुणांची लेखी परीक्षा आणि ऐंशी गुणांची व्यावसायिक चाचणी असणार आहे. आणि ज्या पदांकरता फक्त दहावी पासवर जर जसे की माळी असेल, चौकीदार, शिपाई, साफसफाई कर्मचारी हे जे पदे आहेत त्याच्यासाठी जे आहे ते मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, अंकगणित आणि हे जे विषय आहेत ते पन्नास गुण ठेवून एकूण दोनशे गुणांची परीक्षा घेण्यात येणार आहे. आता आपण यामध्ये पदे कोणकोणती भरली जाणार आहेत ते पाहू. यामध्ये माळी या पदा ह्यासाठी एक जागा आहे, वीस हजार तीनशे एकवीस पेमेंट आहे आणि सर्वांसाठी जे आहे ते वयोमर्यादा जे आहे ते अठरा ते अडतीस वर्षे आहे आणि तुम्ही दहावी पास असाल तर या पदासाठी अर्ज करू शकता.
दुसरं जे पद आहे ते साफसफाई कामगार आहे. यामध्ये एकूण चार पदे भरली जाणार आहेत. आरक्षणानुसार इथं जागांचे डिटेल्स दिलेले आहेत, ते तुम्ही पाहू घेऊ शकता. यासाठी सुद्धा वीस हजार तीनशे एकवीस एवढं पेमेंट असणार आहे आणि दहावी पास असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. पुढचं जे पद आहे ते वॉचमॅन, यासाठी एकूण सात पदे आहेत. यामध्ये वीस हजार तीनशे एकवीस एवढंच पेमेंट असणार आहे आणि दहावी पास असेल तर तुम्ही यासाठी पात्र आहात. शिपाई हे पद आहे. शिपाईसाठी सुद्धा आठ जागा आहेत. दहावी पास असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. वीस हजार तीनशे एकवीस एवढ्या पेमेंट तुम्हाला भेटणार आहे. आता बाकी जे पदे आहेत त्यामध्ये वाहन चालक हे पद आहे. यामध्ये एकूण पाच जागांसाठी ही भरती होत आहे. एस एस सी तुम्ही पास असणं आवश्यक आहे, त्याबरोबर ड्रायव्हिंग लायसन्स असणं आवश्यक आहे आणि मुंबईमध्ये तुम्हाला मोटर चालवण्याचा किमान तीन वर्षाचा अनुभव इथं मागितलेला आहे. कनिष्ठ लिपिक हे सुद्धा पद आहे. एकूण पदे यासाठी सहा आहेत. चोवीस हजार आठशे बावन्न एवढं बावीस एवढं पेमेंट असणार आहे आणि कोणतीही पदवी असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. ठीक आहे, बाकीचे जे डिटेल्स आहेत ते आपण इथं पाहूया. यामध्ये वरिष्ठ लिपिक, त्याचबरोबर सुपरवायझर, निरीक्षक, कनिष्ठ अभियंता आणि वरिष्ठ अभियंता आहे, शाखा अभियंता आहे, असे वेगवेगळी पदे भरली जाणार आहेत. या भरतीसाठी तुम्ही जर पात्र असाल तर नक्कीच अर्ज करा. याची पी डी एफ हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, तो व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. आणि अधिक माहितीसाठी जी आपली वेबसाईट आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व लिंक दिलेली आहे, ती लिंकवर क्लिक करून बाकी डिटेल्स तुम्ही पाहू शकता. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला डाऊट असेल तर डिस्क्रि खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.